गणपती बाप्पा. पायल नमन करुणी वंदन, इडा मांडून इडा देवाला, इडा गावाला, इडा पाटलाला, इडा मंडळीला. आम्ही सांगत नमन, तुम्ही ऐका हो गुणीजन. गणपती आला न नाचून गेला, गणपती आला न नाचून गेला.
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी.
लगबग लगबग माझ्या रायाची, लगबग लगबग माझ्या रायाची, गडची जुरी जायाची, अन गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
अंबा बाजला गो, अंबा बाजला गो, ए अंबा बाजला बड खोबड, अंबा बाजला गो. पालना बांधिला गो, बांधिला ये डालीला, पालना बांधिला गो, अन पालना बांधिला ये डालीला, पालना बांधिला गो.
बोल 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 बजरंग बली की. गणा धाव रे मला पाव रे, गणा धाव रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाऊ रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. गणा धाव रे मला पाव रे, गणा धाव रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाऊ रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
झुलतीच्या तालावर.
घुंगराच्या बोलावर, ढोलकीच्या तालावर, घुंगराच्या बोलावर मी नाचते, मी डोलते, शिल्पाच्या दरबारात. आ मिशीवाला कावळा, ओ आ चष्मावाला कावळा, ओ नुसतं डोळ्यानं खुणवी, फुका कसा मला झिंगाया कावळा, हलवा किसा. मी भाळते, मी खेळते, पैशाच्या बाजारात.
बेसावच्या बाजारी लोकांच्या नजरा पडतीन गो तुझ्यावरी. कला ग पारू करतेस यो नखरा, चल जाऊ बाजारी. चल ग पारू आयली ही हिरो, कर बाजारची तयारी. नसर्गाची टोपली माथ्यावर घेऊन विकू जा बाजारी.
धन्यवाद सर. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. छान परफॉर्मन्स त्यांनी केलेला आहे. मी वनिता मॅडमना विनंती करेन आपण मंचावर यायचे ग्रुप फोटोग्राफसाठी. आणि जजेस, याच्यानंतर सरस्वती सरस्वती मंगळागौरी ग्रुप, हे सनशाईन आहे, सनशाईन प्री स्कूल जुईनगर, आंतरशालेय शिक्षक समूह नृत्य स्पर्धा, सनशाईन प्री स्कूल जुईनगर. याच्यानंतर मात्र महिला.